महाराष्ट्रामध्ये कुठलं मॅटर असो अथवा नसो, एक ही नऊचा भोंगा हा बरळत असतो. पण आता तर मॅटर हे भारतामध्ये झालंय आणि ते मॅटर एवढं मोठं आहे, तर अशा वेळी sanjay raut काही नाही बोलतील असं होऊ शकेल काय? पण ह्या राऊतांच्या थोबाडीत, हे संजय राऊतांच्या थोबाडीमध्ये ह्या ज्या काही मागं अफवा उठल्या होत्या ना, शिवसेना आणि मनसे एकत्र येणार आहेत, ह्या सर्वांच्या थोबाडीत राज ठाकरेंनी मारलेलं आहे. राज ठाकरेंनी दाखवून दिलंय की राज ठाकरे हा कुठल्या रक्ताचा माणूस आहे, राज ठाकरे हे कसे हिंदुत्ववादी आहेत आणि राज ठाकरेच कसे बाळासाहेबांचे वारस म्हणून घेतात कुणाला न बोलता, हे दाखवून दिले राज ठाकरे साहेबांनी. पण या ठिकाणी उद्धव साहेबांचं कुठं नावही नाही, ते कुठं बोललेही नाहीत, पण त्यांचाच वजीरे आलम यांचे ते म्हणजे sanjay raut हे त्या ठिकाणी नाही बोलतील असं होईल का? पण ते काय त्यांनी बोललंय ते बोलणं ऐकून नाही का, जे काय थोडीशी इज्जत होती बाकी, ते इज्जत ही त्या ठिकाणी त्यांनी घालवून दिलेली आहे. आता अमित शहा फेल गृहमंत्री, मोदी हे मोदी ते आहे, जे वापरलं ते वापरलं, आता हे याविषयी बोलतात, पण ह्या व्यक्तीनं आतंकवाद्यावर दहशतवाद्यावर एकही गोष्ट नाही बोलली. त्यांनी या ठिकाणी हे सुद्धा गोष्ट नाही बोलली, याची खरंच आज लाज वाटते. एकेकाळी ह्या लोकांना आम्ही नेते म्हणत होतो, कारण त्यांनी हे इथं गोष्ट बोलली नाही की त्या ठिकाणी ह्या लोकांनी हे हिंदू हिंदू आहे का, म्हणजे धर्म विचारून तिथं मारला गेला, जात विचारून नाही, भाषा विचारून नाही, राज्य विचारून नाही, तुमचा पक्ष कुठला आहे त्यांनी तेही विचारलं नाही की आमची शिवसेना आहे का आमचा भाजप आहे का राष्ट्रवादी आहे काँग्रेस आहे, त्यांनी कुठला पक्षही विचारला नाही. त्यांनी विचारली ती फक्त जात म्हणजे धर्म, त्यांनी धर्म बघून त्यांनी गोळ्या घातल्या. आणि आपण त्याच्यावरती बोलतोय, आपण त्या माणसाविषयी बोलतोय, आपण या ठिकाणी या गोष्टीवरती न बोलता आपण अमित शहावरती बोलतोय, आपण मोदीवरती बोलतोय, आपण भाजपवरती बोलतोय. थोडी लाज धरा, थोडी शरम बाकी असेल थोडं जरा जपून ठेवा शर्मेला त्या. अहो आता अवस्था काय होऊन बसली आहे, 20, 28, 28 लोकांना इथं मारलं गेलंय धर्मावर. ठीक आहे, आतंकवादाला जात नसते, धर्म नसते तुम्ही बोलताय, पण त्या ठिकाणी त्यांच्या मार्फत जे लोक मारले जातात ते हिंदूच का, हा इथं एक प्रश्न हा मनाला पडलाय. आता पश्चिम बंगालविषयी हे महाशय काही बोलणार नाहीत. पश्चिम बंगालला जे दिदी आहे ते दिदी मातोश्रीवर येऊन मिटिंगा करते, पण या दिदीविषयी हे लोक काहीच नाही बोलणार. अहो जी अवस्था मुर्शिदापूर पश्चिम बंगालमध्ये चालू आहे, किती निष्पाप तिथं लोकांना मारले, हिंदू लोक गाव सोडून जात आहेत. मग आता आपल्याच देशामध्ये आपल्यालाच पळून जायची वेळ आली. जम्मू काश्मीरला पंडितांना पळून घातलं, पण कुठेही सांगतो फक्त हिंदूंनाच पळायचंय. आणि जे कट्टरपंथी आहेत हे कट्टरपंथीला साथ या लोकांना द्यायची आहे, हेच मोठं दुर्दैव आहे.
आता यांच्याच एक सामना ऑनलाईन चॅनल आहे, त्यावरती कमेंट आले, ते कमेंट बघून डोकं थोडं फिरलं होतं. बघा, धर्म आणि नाव विचारून टिपून मारले तर मग सय्यद हुसेन यांना गोळ्या का घातल्या? सोशल मीडियावर हा सवाल आहे, अशी पोस्ट ह्या सामनाने केली आहे. म्हणजे धर्म आणि नाव विचारून मारला असेल तर मग त्यामध्ये सय्यद हुसेनला का मारलं? म्हणजे या ठिकाणी यांना बोलायचं काय, यांना हेच सांगायचंय, तिथं जात आणि धर्म बघून नाही मारलं. 28-28 लोक त्या ठिकाणी मारले गेले आणि त्यांच्याच बायका त्या तेथील स्पॉटचे लोक सांगतात की लोकांनी असं मारलंय, त्यांनी हे विचारलं होतं, मग त्यांना मी विचारलं तुम्ही मला हे मारून टाका, त्यावेळेस ते म्हणालं की जाऊन तू मोदीला सांग. म्हणजे बघा किती नीचपणा आहे हो. म्हणजे आपला मतदार कुठं जाऊ नये, जे आपला जे वोटर आहे कोर वोटर, आता यांचा कोर वोटर तो कुठं जाऊ नये, तो नाराज होऊ नये, यासाठी एवढी चाटुगिरी कधी असं हे करतील असं वाटलं नव्हतं. त्यांनी वक्फला समर्थन दिलं, ते नाही नाही ते करून बसले, पण सामनानं जे इस्लामिक दहशतवाद्याची बाजू घेतली ते बघून खरंच या ठिकाणी आम्हालाच लाज वाटायला लागली. म्हणजे दहशतवाद्यांचा धोका हा लोकांना नाही हो, पण लोकांना धोका ह्या लोकांचा आहे. धर्म विचारून गोळ्या घालणाऱ्या दहशतवाद्यांचा इतका कळवळा या लोकांना का आलाय, हा एक मोठा इथं प्रश्न पडतो मित्रांनो. आणि त्याबरोबर या ठिकाणी आता महत्वाची गोष्ट, जे काही ऍक्टर लोक आहेत, सलमान खान स्वतः मुस्लिम असून म्हणतात त्या हरामखोरांना मारलं पाहिजे, त्याला चांगलं त्यांना सबक शिकवलं पाहिजे. आपले संजय बाबा म्हणतात, उन्होंने हमारे लोगों को बेरहमी से मार डाला, इसे माफ नहीं किया जा सकता. इन आतंकवादियों को ये जानना जरूरी है कि हम चुप नहीं बैठेंगे, हमें इसका करारा जवाब देना होगा. म्हणजे ऍक्टर लोक जे आहेत ते लोक सुद्धा ह्या गोष्टी बोलतात. म्हणजे भारतामधील, महाराष्ट्रामधील प्रत्येक लोकांचं रक्त सळसळतं ह्या गोष्टी बघून. कारण लोकांना या ठिकाणी पक्ष कुठला बघायचा नाही, लोकांना कुठलं सरकार आहे बघायचं नाही, लोकांना फक्त एवढं बघायचं आहे कसं आपल्याला त्यांना मारता येईल. अहो खुद्द राहुल गांधी काँग्रेसचा नेता, तो लिबरल विचार असेल पण त्याने सुद्धा बोलून दाखवलंय की शासनानं यांच्यावरती कडक कारवाई करावी, याच्या पाठीमागे काँग्रेसही असेल. पण या ठिकाणी हे sanjay raut जे काही लावून धरलंय हे थोडा नीचपणा कधीही पाहिला नव्हता, ते पाहायची आता वेळ आली. पण यांचेच ताई आहे पश्चिम बंगालची, त्यांच्याविषयी हे काही नाही बोलणार. त्यांच्याच राज्यामध्ये ते मुख्यमंत्री असताना या घटना चालू आहेत, त्यावरती यांचं तोंड तर शिवलेलं आहे, त्यावरनं काही नाही बोलणार. पण जी घटना आता झाली आहे ते काही लोकांनी तिथे येऊन 28 जणांना मारलंय, त्यावेळेस हे फक्त टीका करण्यावर चालू आहे यांचं आणि ते फक्त टार्गेट हे भाजपला करतात. हेच सगळ्यात मोठी मित्रांनो हे दुःखाची गोष्ट आहे, खेदाची गोष्ट आहे.
आता उलट महाराष्ट्रामध्ये शिवसेना uddhav thackeray आणि राज ठाकरे यांची युती होणार आहे अशा काही बातम्या समोर आल्या होत्या. मग त्या बातम्यामध्ये तेच यांचे जे यांनी स्वप्न बघितले तर राज ठाकरे सोबत आमच्या येतील, त्याच राज ठाकरेंनी काय बोलले, ते राज ठाकरे काय बोललेत एक वेळेस बघा आणि तुम्हीच सांगा, हे राज ठाकरे यांच्यासोबत येतील, ह्या ज्या भामट्यांच्या सोबत ते येऊन बसतील? बघा ते काय बोलले होते. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र निषेध करत आहे. या घटनेत जे लोक मृत्युमुखी पडले त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भावपूर्ण श्रद्धांजली. ही घटना अतिशय गंभीर आहे आणि या प्रसंगात सरकारच्या पाठीशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही पूर्णपणे उभा राहील. केंद्र सरकारने या हल्लेखोरांचा आता असा बंदोबस्त करावा की या हल्लेखोरांच्या पुढच्या 10 पिढ्या ते आठवण सुद्धा थरकाप उडायला हवा. 1972 साली म्युनिक ऑलिम्पिकच्या वेळेस इस्रायली खेळाडूवर पॅलेस्टाईनी अतिरेक्यांनी जसा हल्ला केला, यानंतर इस्रायलनं या अतिरेक्यांना, या हल्ल्याच्या जे मास्टरमाइंड आहेत या सर्वांना मारलं होतं की पुढे दीर्घकाळ पॅलेस्टाईन लोकांच्या मनात एक दहशत बसली होती. भारताचे हे मान्य इस्रायलचे संबंध उत्तम आहेत. केंद्र सरकार इस्रायल सरकारच्या पावलावर पाऊल टाकून या दहशतवाद्यांना आणि त्यांच्या मागच्या एकूण एका पाठीराख्यांना कायमचं संपविल अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. पण या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाची गोष्ट आहे, भारत सरकारला मोदींच्या पाठीमागं इस्रायल हे खंबीरपणे उभं आहे असं 2-3 वेळेस इस्रायलनं या हल्ल्यानंतर बोलून दाखवले सुद्धा, आणि इस्रायल हे पाठीमागं 100% उभं आहे भारताच्या. या हल्ल्याबद्दल वाचताना एक धक्कादायक गोष्ट समोर आली. एका प्रदक्षिण महिलेने सांगितलं की हल्लेखोरांनी गोळ्या झाडताना समोर त्याचा धर्म विचारला. बघा, ह्या गोष्टीविषयी सामनामध्ये बोललं जातंय, धर्म कोणी विचारला नाही, पण राज ठाकरे बोलतात या ठिकाणी त्यांचा धर्म विचारला. ही तुमची मुजोरी. मी अनेकदा माझ्या भाषणात म्हणतो तसं की या देशात आमच्या हिंदूवर जरी कोणी अंगावर याल तर आम्ही सगळे हिंदू म्हणून एकत्रित येऊ आणि तुमच्या अंगावर जाऊ, हे बोलणारे राज ठाकरे आहेत. आणि पुढे ते बोलले, या हल्लेखोरांच्या मागच्या मास्टरमाइंड कुठेही लपले असलेच, आपली शक्ती काय आहे ते कळलंच पाहिजे. आणि केंद्र सरकारने काश्मीरमधून 370 कलम हटवलं, त्यानंतर सगळं जरा सुरळीत होतं आणि पर्यटकांचा ओढ वाढला होता असं दिसत असताना जर हल्ला झाला तर भविष्यात काश्मीरमध्ये जमीन विकत घेऊन उद्योग धंदे कोण सुरू करल?
आणि त्यामुळे केंद्र सरकारने याचा विचार करून ठोस कृती आखावी. हे सगळं करताना केंद्र सरकार कठोर होईल याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही. राज ठाकरेंना मोदीवरती, शहावरती पूर्णपणे विश्वास आहे, त्यांना याबद्दल कुठलीही शंका नाही. आणि हे बोलत असताना राज ठाकरेंना कधीही सरकारविषयी, कुठल्या नेत्याविषयी काहीच बोललं नाही, कारण त्यांनी फक्त एक गोष्ट क्लिअर केली, यामध्ये जे काही मास्टर माइंड आहेत या लोकांना धरून हाणलं पाहिजे, घुसून मारलं पाहिजे, आणि कारण हे ज्या 10 पिढ्या याद ठेवतील आणि त्यांनी हिंदू म्हणून विचारून मारलं, हेही या ठिकाणी राज ठाकरेंनी स्पष्ट सांगितलेलं आहे. हे सगळं करताना केंद्र सरकार कठोर होईल याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही. ज्याप्रमाणे त्यावेळेस त्यांनी बिनशर्त पाठिंबा बोलला होता, तसंच त्यांनी या सुद्धा माझ्या मनात कुठली शंका नाही हे बोलणारे श्रीमान राज ठाकरे आहेत. आणि त्यांच्या मागे या देशातील सगळे राजकीय पक्ष उभे राहतील यांची आशा आहे राज ठाकरे यांची. पण या ठिकाणी हा संजय नावाचा राऊतच पहिल्या सुरू उलटा झाला आणि एकदाच काय तो दणका द्यावा बाकीच्याच माहिती नाही, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना नक्की सरकारच्या सोबत असेल. हे जे काही आहे हे ट्विट केलेलं आहे ते म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी. ह्या गोष्टी बघितल्या तर हे दोघं एकत्र येतील याची शंका काहीच नाही, कारण दोघंही एकाच नाण्याच्या दोन बाजू नाही, तर हे दोघंही एक विभिन्न विचारसरणी आहेत. राज ठाकरेंना कोणाच्या मताची गरज नाही, राज ठाकरेंना हिंदुत्वाची, देशाची गरज आहे. आणि या लोकांना मतासाठी हे लाचार होऊन आजही त्यांची बाजू घेतात, याचंच सगळ्यात मोठं दुःख वाटतंय. आता जे कोणी शिवसैनिक या ठिकाणी व्हिडिओ बघत असतील उबाठाचे, त्यांनी ध्यान ठेवा, फक्त एक वाक्य धर्म आणि नाव विचारून टिपून मारले तर मग सय्यद हुसेन यांना गोळ्या का घातल्या? आता हा जो प्रश्न विचारलाय सामनानं, त्यावर तुमचं उत्तर काय, तुमची प्रतिक्रिया काय या विषयावरती, तुम्हाला काय वाटतंय? हा तुमचाच पक्ष हिंदुत्ववादी, बाळासाहेबांनी आपलं जीवन यामुळे खर्च केलं होतं आणि तुम्ही वारंवार लोकांना ज्ञान पाजता की हिंदुत्ववादी आम्हीच आहोत, आम्हाला दाखवायची गरज नाही. मग हे तुमचं हिंदुत्व आहे का? ज्या लोकांनी एवढ्या लोकांचा कत्ल आम केला, तुम्ही त्यांच्या विरोधामध्ये बोलायचं सोडून तुम्ही त्यावरतीच शंका विचारताय. आणि यावेळेस पूर्णपणे ते राहुल गांधी पप्पू सुद्धा सांगत आहेत मोदींना की तुम्ही त्यांच्यावरती कार्यवाही करा, पूर्ण पाठीमागे काँग्रेस उभा आहे. पण या ठिकाणी आता सगळ्यात पुढे तो आलाय, पुढे तो sanjay raut आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कळवा. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.